नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, पिंपळवाडीमध्ये नानांची Mulakat घेण्यासाठी आपण आलो होतो आणि आज आपल्यासोबत सगळी नानांची टीम आहे आणि त्याच टीममध्ये अ, एक प्रवीण प्रवीण दादा ना, प्रवीण दादा आपल्यासोबत आहेत.
हं.
त्यांनी हा शर्ट आपल्याला गिफ्ट केलेला आहे. तर अ, दादांची थोडी ओळख करून घ्या. दादा, तुमची सगळ्यात आधी आपल्या ओळख सांगा.
माझं नाव प्रवीण चौगुले, मी पुण्यात असते.
बरोबर. हां.
पुण्यातनं इकडं म्हणजे मैदानचा नाद आहेच पहिल्यापासून, काय विषय नाही.
बरोबर. हां.
आणि त्यात नानाची बैलं म्हणल्यावर आमचीच बैलं आहेत, त्यामुळे ती बैलं असली की आम्ही पुण्यातनं येतो इकडे बघायला.
बरं. बरं.
आणि त्यात तुम्ही तिथं आम्ही पुण्यात बसून तुमचा व्हिडिओ बघतोय, आमची बैलं तुम्ही दाखवताय, त्याचं आम्हाला समाधान आहे.
हां. बरोबर. हां हां.
त्यामुळं आमच्याकडनं छोटीशी गिफ्ट म्हणून तुम्हाला एक शर्ट आम्ही प्रिंट करून दिला आहे.
बरोबर.
आमची Mulakat त्यां बैलांचा व्हिडिओ त्यांनी सगळं करताय तुम्ही, त्यामुळे नानांकडनं आम्ही तुम्हाला एक शर्ट दिला आहे.
बरोबर. बरोबर. याच्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमचे आणि नानांच्या सगळ्या संपूर्ण टीमचे पण. अ, या शर्टाची कल्पना अ, सुचण्यामागचं आणखी काही खास कारण?
असं काय नाही, माझा बिझनेस आहे टी शर्टचा, गणपती टी शर्ट म्हणा, नवरात्र, बैलांचे टी शर्ट ते सगळं.
बरोबर. बरोबर. हां. बरोबर.
आणि बैलांची आवड असल्यामुळे बैलामध्ये जरा जास्ती आहे डिझाईन वगैरे, डिझाईन बनवतोय सगळं, डी मेकॅनिकल डिझाईन इंजिनियर आहे.
होय होय. हां हां.
मग सगळे ती ह्याच्या रिलेटेड आहे, त्यामुळे शर्टाचं पण चालू केलेलं आहे ना. आपण नानांच्या बैलांचं पण करतोय सगळं, एडिटिंग ते सगळं माझ्याकडे असतं.
बरोबर. हां. अ, नानांच्या बैलाचं आणि तुमची सगळ्या सगळ्या बैलांचं आणि तुमचं नातं कसं आहे?
नाते एकदम आमचीच आहेत ती, आमच्या टीमचीच आहेत, असं काय नाही.
बरं. बरोबर.
तिचे जे मामा आहे की नाही, तर मामा पहिले आमची बैल त्याच्यापाशी होती.
हां हां.
बैल नानांची
हां हां.
हां, ह्याच्याजवळच होती, ह्याच्या घरीच होती बैल,
आमच्याजवळ बांधायची होती पहिले.
हां हां हां.
ह्याच्या घराघरी होती. ह्याच्या चुलता बिलता एका ठिकाणी आहेत ना सगळे.
हां हां.
इथले जे आमच्यातले जे चौक ह्याच्यातले माणसं आहेत ही सगळे आपले, म्हणजे आम्ही त्या सगळं एवढं जवळच आहे की विचार नाही.
हां. बरोबर.
त्यांना कधी असं वाटत नाही की बाबा ही बैल दुसऱ्या, आणि मला बी वाटत नाही ही बैल माझीच आहेत, हे सगळ्यांचीच असं वाटतंय.
बरं. बरोबर. अ, तर तुमच्या दुकानचा, शॉपचा जे ॲड्रेस आहे ते सांगा एक.
पुण्यामध्ये लोहगावमध्ये आहे आपलं शॉप.
हां.
आपण सगळं प्रिंटिंग शर्ट होलसेलमध्ये पण करतो आणि रिटेलमध्ये पण करतो आहे, आणि प्रिंटिंग पण करतो आहे, सब्लिमेशन वगैरे सगळं, double sublimation, D T F print सगळं पूर्णपणे, एम्ब्रॉयडरी वगैरे सगळे, मंडळाचे शर्ट वगैरे सगळं करतो.
बरोबर. हां हां. सगळे सगळे का. अ, परत एकदा याच्यासाठी, ह्या टी शर्टसाठी आणि या गिफ्टसाठी तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.